नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपलं सर्वांचं स्वागत आहे. DMER चे झालेले पेपर्स आपण बघतोय. बघा, गट क ची परीक्षा जवळ आली आहे, गट ड ची नवीन जाहिरात निघाली आहे. या दोघांसाठी सुद्धा हे पेपर्स तुम्हाला अत्यंत उपयुक्त ठरणार आहे. आपण मराठी बघतोय, इंग्लिश बघतोय, GK बघतोय, गणित बुद्धिमत्ता बघतोय. बघा, मॅथ रिजनिंगचे मी वेगळे सेशन घेतोय, तुम्हाला Abhyas Katta ॲपवरती तुमच्या बॅचमध्ये अवेलेबल होत आहेत. तुम्हाला या ठिकाणी सुरुवात करताना इंग्लिशपासून करायची. इंग्लिशकडे दुर्लक्ष करू नका, इंग्रजी हा सोपा विषय आहे. परीक्षा जवळ आली आहे, त्या कालावधीमध्ये मॅक्झिमम सराव करा. मी तुम्हाला खूप सारे सराव पेपर DMERच्या बॅचमध्ये दिले आहेत, झालेले पेपर्स दिले ते बघा. Select the most appropriate meaning of the underline phrase in the given sentence. Phrase तुम्हाला दिली आहे, त्याचा मिनिंग सांगा म्हटलंय. He indulge in sharp practices. बघा, शार्प प्रॅक्टिसेसचा अर्थ काय? Learning the skills, making a big fuss, dishonest means, easy process. बघा, ही इंडल्ज म्हणजे तो सहभागी असतो, होता होता म्हणावं लागेल, इन शार्प प्रॅक्टिसेस. तर शार्प प्रॅक्टिसेस म्हणजे काय माहिती का? डिसऑनेस्ट किंवा बेअरली ऑनेस्ट डिलिंग्स, जे काही चुकीचे कृत्य आहे ना त्यामध्ये सहभागी असणे. डिसऑनेस्ट मीन्स चुकीचे साधनं वापरणे, त्यासाठी हे शार्प प्रॅक्टिसेस. आपण म्हणतो ना, काय शार्पपणा करतोय रे, काय चतुराई करतोय, पण चुकीच्या पद्धतीने. आता बघा, इथे काय दिलंय तुम्हाला, एक पॅरा दिलाय आणि रिकामी जागा दिली आहे. In the following passage some words have been deleted. Read the passage carefully and select the most appropriate option to fill in the blank is blank. बघा, artificial intelligence AI is revolutionizing various industries by enabling machines to dash task. त्या टास्कसाठी जे ॲडजेक्टिव्ह आहे ना ते तुम्हाला या ठिकाणी विचारलेलं आहे. <clears throat> That were traditionally performed by humans. AI is enhancing productivity, improving accuracy and transforming the way businesses operate. In healthcare, AI powered systems are helping doctors dash diagnosis with greater precision while also predicting disease outbreaks. In the automotive industry, AI is driving innovation in self-driving cars and smart vehicles. बघा, AIचा वापर कुठे कुठे होतोय त्याबद्दल ते बोलतायत. However, the increasing reliance on AI raises several ethical concerns, particularly in areas that as privacy. बघा, कुठे प्रॉब्लेम होत आहेत, privacy, job displacement and decision making transparency. As AI technology continues to evolve, it is crucial to address its potential risk and benefits. Governments, businesses and organizations must work together to establish clear guidelines to dash responsible AI development, ensuring that it is used ethically and benefits society as a whole. AIचे फायदे आणि तोटे सांगितले आणि त्यावर गव्हर्नमेंट काय करतं हे सांगितलंय, पण आपल्याला रिकामी जागा भरायची आहे. बघा, प्रश्न क्रमांक 2 आहे.
पण विचारला कसं आहे लक्षात घ्या. Select the most appropriate option to fill in blank 3. तुम्हाला हा जो ब्लँक 3 आहे ना, कोणती privacy, concerns, concerning, concerning, concern. बघा, तुम्हाला प्रायव्हसीच्या आधी कोणता शब्द वापरायचा तो विचारलाय. Particularly in areas dash dash privacy, च्या संबंधी, च्या विषयी या अर्थाने हा शब्द वापरलाय. तो वापरला जातो concerning, about, on the subject of असंही तुम्ही या ठिकाणी म्हणू शकता. ऑन the subject of म्हणजे त्या विषयासंदर्भात किंवा च्या विषयी, अबाउट, त्यासाठी हा कन्सर्निंग शब्द इथे आला पाहिजे. पुढचं या ठिकाणी रिकामी जागा जी विचारली आहे ती 5 नंबरची. बघा, आता 5 नंबरचं तुमच्यासमोर दिसतंय. Guidelines to dash responsible AI development, encourage, encouraging, encourage, encourages. काय येईल? कोणतं उत्तर काय येईल? मुद्दा तो आहे. आता रिस्पॉन्सिबल या ठिकाणी जे आहे एखाद्याला प्रोत्साहन देणे, त्या संदर्भात हा शब्द वापरला जातो, किंवा उत्तेजित करणे, encourage, responsible AI development, encourage म्हणावं लागेल. एनकरेज, एनकरेज असं करा त्याचा उच्चार, encourage, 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 encourage. To give hope, एखाद्याला आशा देणे, support or confidence to somebody, to make something happen more easily, एखादी गोष्ट आणखी सोपी करणं, त्यासाठी एनकरेज हा शब्द वापरला जातो. पुढे जो आहे तो select the most appropriate option to fill in the blank 1. By, बघा इथे काय दिलं, by enabling machines to dash dash task. बघा, ऑटोमेटिंग, कोणतं टास्क? ऑटोमेट, ऑटोमेट, ऑटोमेटेड टास्कसाठी कोणता शब्द आधी येणार आहे? बघा बरं का, इंटरेस्टिंग आहे, महत्वाचं आहे. या ठिकाणी जो शब्द वापरला जाईल ना तो ऑटोमेट वापरला जातो. आता हा ऑटोमेट शब्द कुठे वापरला जातो? हे दोन ठिकाणी वापरला जातो. एक तर a state of being sprinkled with tiny particles, तिथे ऑटोमेट वापरला जातो. दुसरा a tool for automating material science simulations and high throughput computations, तिथे हा शब्द वापरला जातो. ऑटोमेट, इथे दुसऱ्यात तर स्पेलिंगच चुकलेली आहे. ऑटोमेटिंग ING लागणार नाही, ऑटोमेटेड नाही, ऑटोमेट. ओके, पुढे आपण जातोय. पुढचा प्रश्न जो आहे तो याच्यावरच रिकामी जागा 4 नंबरची. बघा काय म्हणतंय, वाक्य काय आहे? As AI technology continues to evolve, it is crucial to dash its potential risk and benefit. Crucial to address, addressing, address, addresses. बघा क्रुशियल टू, आता एक गोष्ट लक्षात ठेवा, टूच्या पुढे नेहमी आम्ही काय वापरतो? इन्फिनिटिव्ह आहे. तिथे ING कधी लागणार नाही, ED लागणार नाही, तिथे सरळ V1च वापरले जाणार. हा नियम लक्षात ठेवा, याच्यावर एक प्रश्न पक्का येतोय प्रत्येक परीक्षेला. टू ॲड्रेस it's potential, इथे टू आला की पुढे V1 आला पाहिजे, क्रियापदाचं पहिलंच रूप आलं पाहिजे. मला वाटतं हे सगळ्यांना आता कळत असावं. मी पुढे जातोय. पुढचा प्रश्न तुमच्यासाठी.
2 नंबरची रिकामी जागा भरा म्हटलेलं आहे. बघा बरं, आता या ठिकाणी जर तुम्ही बघितलं तुम्हाला काय दिलंय, in health care AI powered systems are helping doctors diagnosis with greater precision, helping doctors improve, improve, improving, improve. डायग्नोसिसच्या आधी कोणता शब्द या ठिकाणी वापरला जाईल? रिकामी जागा भरायची. इम्प्रूव्ह, ES लागण्याची गरज नाही, ING नाही, ED नाही, इम्प्रूव्ह डायग्नोसिस, इम्प्रूव्ह V1, सरळ सरळ सिम्पल प्रेझेंट या ठिकाणी दिलेला आहे. पुढचा प्रश्न तुमच्या समोर आहे. आपण आता GKच्या प्रश्नांकडे चाललो आहे, त्यामध्ये इतिहासावर प्रश्न आहे. 1897 मध्ये पुण्यातील कोणत्या ब्रिटिश अधिकाऱ्याच्या त्याच्या लष्करी पथकासह हत्येत दामोदर, बाळकृष्ण आणि वासुदेव यांचा सहभाग होता? त्यांना चापेकर बंधू आम्ही म्हणतोय. कोणाची हत्या केली यांनी? Francis Rawdon Hastings, Arthur Wellesley, Thomas Hislop, WC Rand. बघा, चापेकर बंधू म्हटलं की कोणाचा वध आठवतो आपण, वध म्हणतो त्याला, आणि तो शब्द प्रचलित आहे, रँडचा वध. कोणाचा? रँडचा वध यांनी केलाय, WC Rand. आता हे ते प्लेग वगैरे त्यामध्ये त्याने केलेला अत्याचार, त्या बऱ्याच बाबी त्याला हे होत्या, त्याचा पाया होत्या. 2019 ते 23 दरम्यान राबवण्यात येणार आलेल्या कोणत्या धोरणात्मक आर्थिक धोरणाने महाराष्ट्रामध्ये परकीय गुंतवणूक आकर्षित करण्यात महत्वाची भूमिका बजावली? मॅग्नेटिक महाराष्ट्र 2.0, जलयुक्त शिवार, महास्वामी. आता बघा, हा गुंतवणूक म्हटल्यावर काय येणार? जलचा विषय नाहीये, काही ना मेक इन महाराष्ट्र वाटू शकतो. मॅग्नेटिक महाराष्ट्र नावाचा कार्यक्रम महाराष्ट्र सरकारने राबवला होता, तो आपल्याला माहित पाहिजे. चालू घडामोडी आहे. अलिबाग समुद्र किनारा हे लोकप्रिय किनारी स्थळ महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्यात आहे? बघा, अलिबाग जिल्हा विचारला, ते अलिबाग प्रसिद्ध आहे, पण कुठे? रत्नागिरी, ठाणे, रायगड, सिंधुदुर्ग. ठाणे तर नाही, तुम्हाला माहिती आहे, मुंबईच्या खालीच आहे, पण खाली कुठे? खाली एकदम खाली तळाला आहे का? तळाला सिंधुदुर्ग आहे, नाही. मग कुठे? रायगडमध्ये. अलिबाग, रायगड. महाराष्ट्रातील सर्वात मोठ्या कोळसा क्षेत्रापैकी एक वर्धा व्हॅली कोळसा क्षेत्र राज्यातल्या कोणत्या जिल्ह्यात आहे? बघा, आता नावाला वर्धा व्हॅली आहे, पण वर्धा जिल्हा नाहीये. बल्लारपूर, उमरेड, नागपूर, यवतमाळ, चंद्रपूर, यवतमाळ, चंद्रपूर, बल्लारपूर. 4 नंबरचा प्रश्न आहे, जिल्हा कोणता आहे? वर्धा व्हॅली कोळसा क्षेत्र चंद्रपूर आणि यवतमाळ जिल्ह्यात पसरलंय. भूगोल महाराष्ट्राचा तुम्हाला व्यवस्थित करायचा आहे. खनिज संपत्ती त्याच्यातली करायची, लक्षात घ्या. प्रश्न जे आले ना ते टॉपिक्स आपण करतोय का हे आधी बघा. गट क असू द्या, गट ड असू द्या, त्याशिवाय रिझल्ट नाही येणार. 2015 ते 2022 कोणती योजना सिंचनासाठी बेस्ट आहे महाराष्ट्रामधली, हे तुम्हाला विचारलं. म्हणजे महाराष्ट्राच्या संदर्भात चालू घडामोडी तुम्हाला जास्त विचारल्या जात आहेत, हा एक निष्कर्ष या ठिकाणी काढा. परंपरागत कृषी विकास योजना, industrial park development, drip irrigation promotion, प्रधानमंत्री कृषी सिंचई योजना. आता हा प्रश्न वाचल्याबरोबर कळतं, अरे हिंदीचं मराठीमध्ये ट्रान्सलेशन यांनी केलंय, पण प्रश्न महाराष्ट्रावर आहे. प्रधानमंत्री कृषी सिंचई योजना, त्याला आपण मराठीत म्हटलं असतो प्रधानमंत्री जलसिंचन योजना, तो हिंदीचा अनुवाद असा झाला आहे त्यांचा. पुढे जातोय आपण.
कृषी सिंचन योजना असं म्हटलं असतो. पुढे 1857च्या उठावाला सुरुवात झाल्यानंतर महाराष्ट्रातील खानदेश प्रदेशात भिल्ल समाजाने सिंधवा जाट तिजोरीची लूट कधी केली? बघा, हे खानदेशामधलं भिल्ल समाजाची जी उठाव आहे ना, त्यावर मागच्या 3-4 वर्षामध्ये ना खूप जास्त प्रश्न आलेले आहे. आधी नव्हते यायचे एवढे, आता येत आहेत ते. जुलै 1857, ऑगस्ट, म्हणजे आता 1857 तर आहे, त्यातला महिना माहीत असावा मित्रांनो. तुम्हाला अभ्यास कोणत्या लेवलला जाऊन करायचा आहे ना, त्याचं हे उत्तम उदाहरण आहे. नोव्हेंबर 1857 मध्ये सिंधवा घाट तिजोरीची लूट केली आहे भिल्लांनी खानदेश प्रदेशात. मराठीचे प्रश्न काय येत आहेत बघा. वहीम या अलंकारिक शब्दाचा अर्थ सांग. वहीम अलंकारिक शब्द बघा, हा एक नवीन टॉपिक आहे मागच्या 2-3 वर्षामध्ये TCS पॅटर्नमध्ये, IBPS पॅटर्नमध्ये तुम्हाला दिसतोय. अलंकारिक शब्द वहीम म्हणजे काय? संशय, इच्छा, वाट, वारा. वहीम इंटरेस्टिंग आहे. वहीम म्हणजे संशय, वहीम म्हणजे संशय. झोपेमुळे डोळे मिटायला लागणे यासाठी योग्य शब्द निवडा. झोपेमुळे आपले डोळे मिटायला लागत असतील तर त्याला आम्ही काय म्हणतोय? निंद्य, पेंगणे, पटकी, निज सुख. झोपेमुळे डोळे मिटायला लागतायत त्याला आम्ही पेंगणे असं म्हणतोय. काय म्हणतोय? पेंगणे असं म्हणतोय. सुनील घरात जा यातली वाक्यरचना कोणती? आज्ञार्थी, केवळ, मिश्र, विधानार्थी. बघा, सुनील घरात जा, आज्ञार्थी वाक्य या ठिकाणी वाक्यरचना आहे. पुढे जातोय मी. Abhyas katta ॲप्लिकेशन आहे तुमच्यासमोर, हा नंबर आहे, तुम्ही DMER ची बॅच घेऊ शकता. घेतल्यानंतर या नंबरला तुम्हाला मेसेज करायचा आहे, रिसिप्ट पाठवायची, पेमेंटची स्क्रीनशॉट. तुम्हाला इथे सगळ्या नोट्सही मी देतोय, काही टेस्ट पेपरही या ठिकाणी भेटणार आहेत तुम्हाला. DMERच्या 11-7 जागा तर आहेच, त्याची परीक्षा जवळ आली, पण आता शिपाई भरतीच्या 210 जागा निघालेल्या आहेत. त्याचा व्हिडिओ आपल्या यूट्यूब चॅनलला अवेलेबल आहे, ॲपवरही अवेलेबल आहे. त्याची PDF ॲपवर जे एक्झाम अपडेट नावाचं आपलं हे आहे, एक्झाम अपडेट नावाचं फोल्डर, त्याच्यामध्ये सगळ्या जाहिराती मागच्या 15 दिवसातल्या तुम्हाला भेटून जातील. त्याचे फॉर्म भरणं चालू आहे त्या, तर तिथे जाऊन फॉर्म भरून टाका. 10वी पासवरती नवीन भरती आहे. मराठी, इंग्रजी, GK, तर्कक्षमता, गणित हे सगळं तुम्हाला या ठिकाणी भेटणार आहे. आणि सध्या गणपती बाप्पाची ऑफर चालू आहे, बाप्पा 200 हा कुपन कोड तुम्हाला आपण अवेलेबल करून दिला आहे आणि 60% डिस्काउंट आहे. म्हणजे दोन्ही प्लस केलं तर खूप स्वस्तात तुम्हाला कोर्सेस भेटतायत, तुम्ही ते घेऊ शकतात. वाक्य आणि वाक्यरचनेचा प्रकार यांची अयोग्य जोडी असलेला पर्याय. बघा, समुद्र वाक्यरचनेचा प्रकार विचारलाय. समुद्र अस्वस्थ होतो संकेतार्थी वाक्य, समुद्र खूपच अस्वस्थ झाला विधानार्थी वाक्य, लहान मुलाला कल्पना नसावी विद्यार्थी वाक्य, साऱ्या मुलांच्या बालपणाची काळजी घ्या आज्ञार्थी वाक्य. वाक्यरचनेचं अयोग्य जोडी असलेला पर्याय. 4 नंबरचा प्रश्न आहे. समुद्र अस्वस्थ होतो हे संकेतार्थी वाक्य अजिबात नाही, विधानार्थी वाक्य.
हा, समुद्र खूपच अस्वस्थ झाला, हे बरोबर आहे विधानार्थी. लहान मुलाला कल्पना नसावी, विद्यार्थी बरोबर आहे. साऱ्या मुलांच्या बालपणाची काळजी घ्या, आज्ञार्थी बरोबर आहे. बघा 4 नंबरचा प्रश्न तुमच्यासमोर आहे. राजीव या शब्दाचा अर्थ सांगा. राजीव, नृप, इंद्र, कृष्ण, कमळ. 5 नंबरचा प्रश्न. राजीव म्हणजे काय? राजीव म्हणजे कमळ. राजीव म्हणजे कमळ. खालीलपैकी योग्य उद्गारार्थी वाक्यरचना ओळखा. बघा बरं, उद्गारार्थी म्हटलं या, असं घडलंच कसं? तिला पाहायला पाहुणे आलेत. हाय, अखेर वाघाने त्या हरणावर झडप घातलीच. मी काय बोलणार, मी आपला काय बोलणार? उद्गारार्थी कोणते बघा. तर उद्गारार्थीमध्ये ना उद्गारवाचक चिन्ह पाहिजे तरच ते कार्यक्रम जमतो. इथे नाही, इथे नाही, फक्त उद्गारार्थी चिन्ह आहे म्हणून जमत नाही. चौथ्यात तर नाहीच आहे उद्गारार्थी चिन्ह. हाय, अखेर त्या वाघाने त्या हरणावर झडप घातलीच. हाय. 7 नंबरचा प्रश्न तुमच्यासमोर आहे. चला पुढे पुन्हा इंग्लिशचे प्रश्न. इंग्लिशला घाबरू नका, इंग्लिश तुम्हाला घाबरली पाहिजे. आणि TCS IBPS English सोपं आहे, तुम्हाला आधीच सांगतो मी. इथे ना तुम्हाला नियम पाठ करायची गरज नाहीये, सोपे टाईप्स आहेत, फक्त थोडीशी लक्ष द्या. He was looking for dash perfect gift to give his mentor, but he couldn't find one that match his expectations. बघा, he was looking for a perfect, the perfect, an perfect, no article. Perfect gift, the perfect gift. काय the perfect gift येणार, द येणार, कारण पुढे काय सांगितलंय म्हणजे त्याच्याबद्दल माहिती आहे ऑलरेडी, असं ती गिफ्ट आहे, म्हणून जे निश्चित असेल तिथे. पुन्हा most appropriate option to fill in the blank म्हटलंय. The project manager advise that the team that their efforts on the core objectives. The project manager advise that the team focuses, focus, focusing, focus. That the team focus their efforts on the core objectives म्हटलंय. फोकस म्हणावं लागेल, V1 वापरावं लागेल, सिम्पल प्रेझेंट आहे. पुढे जातोय मी. The book is place at the table. आता टेबलवर ठेवलंय म्हणजे फार्दर म्हणणार, बिसाइड्स म्हणणार, बाय म्हणणार, ऑन म्हणणार. एकदम आपण लहानपणापासून हे वाचत आलोय. याला लागून असेल तर त्याला आम्ही ऑनच म्हणतो, त्याला ऑनच म्हणावं लागेल ना. पुढे sentences of a paragraph are given below while the first and the last sentence S1 and S6 are in the correct order. The sentences between are jumble up. Arrange the sentences in the correct order to form a meaningful and coherent paragraph. पुन्हा एकदा पॅराजंबल हा आवडीचा विषय आहे आणि आपल्याला हा सोडवायचा आहे. बघा, एकतर पहिलं सेंटेन्स दिले, काय म्हणते? Technology has drastically change the way we live and work. आणि शेवटचं दिलं, the impact of technology is both positive and negative but it can not be ignore. म्हणजे शेवटी इम्पॅक्ट दिला, सुरुवातीला टेक्नॉलॉजीबद्दल बोलतायत, मध्ये काय येणार ते विचारलंय. तिथे म्हटलंय automation has increase efficiency reducing the need for manual labour. म्हणजे त्याचा एक फायदा दाखवला आहे.
दुसरं, it has also introduce challenges such as a job displacement. त्याचे चॅलेंजेस इथे दाखवले. Additionally, new technologies have improve health care and communication म्हटलंय. म्हणजे इथे सुद्धा एक इन्क्रीज एफिशियन्सी इथे फायदा दाखवतात ए मध्ये, पुन्हा सी मध्ये एक ॲडिशनली म्हणतायत. म्हणजे बघा, ए नंतर सी ॲड होऊ शकतो या ठिकाणी, हे लक्षात घ्या, फायदा आहे ना. डिस्पाईट the challenges, आता बघा इथे काय दाखवलं यांनी दुसऱ्यामध्ये, बी मध्ये चॅलेंजेस दाखवलं आणि इथे म्हणताय डिस्पाईट the challenges, म्हणजे त्याच्या व्यतिरिक्त technological advancement continue to shape the future. आता इथे एक टेक्निकल गोष्ट तुम्हाला लक्षात घ्यायची. आधी काय म्हणतं हे technology has drastically change the way we live and work, हा फायदाच आहे. दुसरा फायदा इथे ए मध्ये दाखवतोय ते, आणि त्याच्यामध्ये ॲडिशनल सी मध्ये करते. बघा इथे सी ला 2 म्हणणार आम्ही, त्याच्यानंतर चॅलेंज बी ला 3 नंबरला घेणार आम्ही चॅलेंज, आणि चॅलेंजमध्ये ॲडिशन पुन्हा डी आहे चौथ्या नंबरला. अशा पद्धतीने ही या ठिकाणी साखळी पूर्ण होते. 1 नंबरचं उत्तर येतं. पुढे जातोय, select the most appropriate article to fill in the blank. If no article is needed, select no article required. He has always dream of climbing dash Alps, but he needs proper training before attempting it. Climbing Alps, आता हे आल्प्स काय हो, ही पर्वत आहे, हे माहीत असेल की तुमचं उत्तर आलं. आता एखादी पर्वतरांगी हिमालय आहे आमच्याकडे, आम्ही काय म्हणतो the Alps सुद्धा एकच आहे जगामध्ये, त्याला आम्ही द म्हणणार, त्याला आम्ही द म्हणणार. पुढे जातोय, select the most appropriate option to fill in the blank. The scientist presented a dash hypothesis that challenge decades of established theory. Hypothesis, revolutionary, redundant, conventional, tentative. Hypothesis. 6 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. The scientist presented a revolutionary म्हणावं लागेल, क्रांतिकारी hypothesis that challenge decades of established theory. काहीतरी क्रांतिकारक, काहीतरी जगावेगळं जे त्या ठिकाणी ते करतायत त्याला रिव्हॅल्युशनरी हा शब्द आहे. पुढे बघा, जीकेचे प्रश्न आहे. जानेवारी 2025 मध्ये जम्मू काश्मीर लडाखची कहाणी सादर करण्याचा प्रयत्न करणारे Jammu Kashmir and Ladakh through the Ashes हे पुस्तक कोणाचं जे चर्चेत आहे, गाजत आहे? अमित शहा, मनोज सिन्हा, नरेंद्र मोदी, राजनाथ सिंह, कोणाचं पुस्तक आहे? इंटरेस्टिंग प्रश्न आहे. बघा बरं का, Jammu Kashmir and Ladakh through the Ashes, Amit Shah यांचं हे पुस्तक आहे. देशाच्या गृहमंत्र्याचं पुस्तक आम्हाला माहित पाहिजे. फेब्रुवारी 2025 मध्ये सायक्लोन सरावाचे तिसरे पर्व कुठे आयोजित करण्यात आले? सायक्लोन सराव नवी दिल्ली, Cairo, Mahajan field firing range Rajasthan, Alexandria Egypt. बघा बरं का, सायक्लोन सराव कुठे झाला आहे?
राजस्थानमध्ये झाला आहे. महाजन फील्ड फायरिंग रेंज जी आहे राजस्थानची, त्या ठिकाणी हा सराव झाला आहे. चालू घडामोडीचा प्रश्न आहे. खालीलपैकी काय हंगुल या लुप्तप्राय हरण प्रजातीच्या संरक्षणासाठी प्रसिद्ध आहे? हंगुल हरिण आहे कोणत्या अभयारण्यामध्ये? पेरियार, नंदादेवी, दाचिगम, मानस. हरणासाठी, हंगुल जातीच्या हरणासाठी. हे जे दाचिगम राष्ट्रीय उद्यान आहे कोणत्या राज्यात येऊ? दाचिगम, तिथे हे हंगुल. 18वे प्रवासी भारतीय दिवस अधिवेशन 2025 कोठे? हे प्रवासी भारतीय दिवस अधिवेशन दरवर्षी चर्चेत असतं. इंदूर, नवी दिल्ली, चेन्नई, भुवनेश्वर. ही भुवनेश्वर या ठिकाणी आयोजित करण्यात आलं. जानेवारी 2025 मध्ये भारतीय अंतराळ संशोधन संस्थेने स्पेसएक्स मोहिमेचे प्रक्षेपण करण्यासाठी खालीलपैकी कोणत्या उपग्रह प्रक्षेपण वाहनाचा वापर केला होता? बघा, स्पेसएक्स मोहिमेचं प्रक्षेपण करायचंय. इस्रोची मोहीम आहे, मोठी मोहीम आहे, त्याला PSLV वापरला की GSLV वापरला? आणि तो किती? C70 60 40 काय तो वापरला? C60 आणि PSLV असं आपण त्याला म्हणतोय. सॉरी, जरा घसा बसलेला आहे माझा, फिरून आलोय, सारखे फिरणं चालू आहे पावसामध्ये, इकडे ट्रेकिंग कर, तिकडे सायकलिंग कर. कालच 150 किलोमीटर सायकलिंग केली, धाराशिव ते लातूर आणि पुन्हा लातूर ते धाराशिव. माफी असावी. हा, पुढे जातोय मी. C60 लक्षात ठेवा, PSLV. वर्ष 2025 मध्ये प्रकाशित झालेल्या सोर्स कोड या प्रसिद्ध पुस्तकाचे लेखक कोण? सोर्स कोड कोणाचा? Bill Gates, Steve Jobs, John Green, Pope Francis. 6 नंबरचा प्रश्न. एक तर तुम्हाला माहिती आहे स्टीव्ह जॉब्स सध्या अस्तित्वात नाही, गाजलेलं दुसरं नाव आहे बिल गेट्स. सोर्स कोड हे पुस्तक त्यांचं आहे. मित्रांनो, हे प्रश्न तुम्हाला निश्चितपणे खूप पुढे घेऊन जाणार आहे. मी जरा जास्त प्रश्न घेतोय हा, थोडंसं तुम्हाला आता तुमच्या परीक्षेजवळ येत आहे, तुमचा स्टॅमिना वाढवा, तुमचा स्टॅमिना वाढवा, थोडं जास्त वेळ बघायची सवय लावून घ्या. आणि ती नसेल तर मग नाही आहे रिझल्ट येत. त्यांची ती 7-8 चित्र रंगवून झाली, प्रयोग ओळखा. नवीन कर्मणी शक्य पुराण समापन. बघा, रंगवून झाली म्हणजे संपलं कार्यक्रम, रंगवून संपली, संपली म्हणजे एंड झाला, दी एंड. एंड असेल तर त्याला आम्ही समापन कर्मणी प्रयोग असं म्हणतो. काय म्हणतो? समापन कर्मणी. पाटी पेन्सिल या शब्दाचा समास सांगा. पाटी पेन्सिल, द्विगु, इतर इतर द्वंद्व, अव्ययीभाव, बहुव्रीही. पाटी पेन्सिल, पाटी आणि पेन्सिल दोन्ही तितकंच महत्वाचं आहे. काय म्हणतो आम्ही याला? एकतर द्विगुमध्ये संख्यावाचक येतं, अव्ययीभावामध्ये पहिलं पद महत्वाचं असतं, बहुव्रीहीमध्ये तिसरंच महत्वाचं असतं, दोन्ही पद महत्वाचे द्वंद्वमध्ये. त्यामध्ये मग हा इतर इतर द्वंद्व समासाचा प्रकार आहे, लक्षात ठेवा. पुढील वाक्याचा प्रयोग कोणता? माझी कथा पूर्ण वाचून झाली. आता हे वाचून झाली म्हणजे इथे त्याचे संपली. बघा, एकाच टाईपवर दोन प्रश्न एकाच परीक्षेमध्ये येत आहेत.
समापन कर्मणी प्रयोग म्हणजे हा समापन कर्मणी तुम्हाला कर्मणी तर वाचायचीच आहे, प्रयोग वाचायचीच आहे, समास वाचायचीच आहे, दोन्हीवर सातत्याने प्रश्न येतात. TCS IBPS मधला प्रयोग आणि समास तुम्ही केला तर तुमचे नक्कीच 5-6 मार्क्स पक्के होतात. म्हणजे व्याकरणामधले दोन घटक सध्या फार महत्वाचे झाले इथे. पानपत्रावळचा समास कोणता? इतर तर द्वंद्व, तत्पुरुष, कर्मधारय, समाहार. पानपत्रावळ आणि इतर काही गोष्टी, त्याच्यामध्ये इतर काही ॲडिशन असेल तर त्याला आम्ही समाहार द्वंद्व समास असं म्हणतो. काय म्हणतो? समाहार द्वंद्व समास. रम्य या शब्द अर्थाचा पुढीलपैकी कोणता शब्द नाही? रम्यचा कोणता शब्द नाही? रमणीय, मनोहर, मिलिंद, अभिराम. रम्य, रम्य म्हणजे रमणीय, रम्य म्हणजे मनोहर, रम्य म्हणजे मिलिंद नाही आहेत. रम्य म्हणजे अभिराम, मिलिंद नाही. मिलिंद कशाचा शब्द आहे? रम्य, रमणीय, मनोहर, अभिराम, मिलिंद नाही. पुढे जातोय मी. पुढचा प्रश्न, वासर, समानार्थी शब्द वासरचा. रजकन, दीन, वासरू, धाक. 6 नंबरचा प्रश्न. वासर म्हणजे काय? वासर म्हणजे दीन, दिवस, त्यासाठी वासर हा शब्द आहे. वासरू वेगळं आहे, लक्षात ठेवा. Abhyas katta ॲप आहे. आज आपण जवळपास 30 प्रश्न या ठिकाणी बघितले. इंग्लिशचे 12, GKचे 12 आणि मराठीचे जवळपास प्रश्न आपण या ठिकाणी बघतोय. मला वाटतं निश्चितपणे तुम्हाला या सगळ्या प्रश्नांचा फायदा होईल. Abhyas katta ॲप्लिकेशन डाउनलोड करून घ्या. गणपती बाप्पा स्पेशल ऑफर चालू आहे, त्या ठिकाणी तुम्ही जॉईन होऊ शकता. थांबूया, धन्यवाद.